शेतकरी कामगार पक्षाच्या पुरोगामी का युवक संघटनेच्या मोह जिल्हा परिषद गटाच्या मेळाव्यासंदर्भात पण दिलं त्याबद्दल तुमची पहिली प्रतिक्रिया का काय आहे स्वर्गीय आबासाहेबांचा हा सांगोला तालुका आहे स्वर्गीय आबासाहेबांनी साठ वर्ष या तालुक्यातल्या गोरगरीब कष्टकरी दिनदरीत बहुजन वर्गातल्या जनतेची सेवा जवळजवळ साठ सत्तर वर्ष केलेली आहे आणि आज पहिल्यांदाच गटाचा मेळावा वाडी या गावामध्ये होत असताना निसर्ग कायम आमच्यासोबत राहतो बऱ्याचशा तालुक्यातल्या मंडळींना वाटत होतं की आज पाऊस जर पडला तर कसं होईल पावसाने शुभ संकेत दिले या पद्धतीने गाववाडीमध्ये सुद्धा शुभ संकेत दिले होते त्याच पद्धतीने पहिल्यांदा थोडासा पाऊस आला आणि त्याच्यानंतर आत्ता मेळावा संपेपर्यंत पावसाने अजिबात हजेरी लावली नाही आमची येणारी सर्व गोरगरीब जनता आहे कष्टकरी वर्ग गर आहे स्वतःच्या दारासमोर असलेल्या गुरांच्या दाराकडून येणारा हा गोरगरीब वर्ग गर आणि निसर्गसुद्धा काळजी घेतो त्याचा आम्हाला आनंद आहे आज मोठ्या संख्येनं इथल्या तालुक्यातल्या लोकांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली विशेष करून बौधगाटातले बहुसंख्य लोक उपस्थित होती चांगल्या पद्धतीनं जिल्ह्या लोटेवाडीतल्या वडीलधारी आणि तरुण सहकाऱ्यांनी हा मेळावा आयोजित केला आणि चांगल्या उत्साहामध्ये स्वागत केलं विशेष करून त्या सावंतजीचं ते मनापासून आभार मानेन आणि जीवनभर हा प्रसंग माझ्या आठवणीत राहील की ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांचं स्वागत त्या आजी आबासाहेब गावामध्ये आल्यानंतर औक्षण करून करत होत्या त्याच पद्धतीनं आज त्या आजीनं आबासाहेबांचा नातू आमदार झाला आहे आणि आज गटाचा या ठिकाणी मोठा पक्षाचा कार्यक्रम आहे आणि आबासाहेबांचा विचार जपण्यासाठी इथली लोक प्रयत्न करत आहेत आणि त्याच्यासाठी मी आबासाहेबांचा नातू येतोय म्हणून आमदारात सुद्धा सत्तरीच्या आसपास असणाऱ्या त्या आजी रस्त्यावरती थांबल्या होत्या आजी गाडी कधी येते याची वाट पाहत अंधारात थांबणाऱ्या त्या आजीचा औक्षण करणारा प्रसंग हा जीवनभर माझ्या आठवणीत राहील निश्चितपणे याच्यावरूनच कळतं की स्वर्गीय आबासाहेबांचं ध्येय जरी आज हयात नसेल तर आबासाहेबांनी पेरलेला गोरगरीब दिनदरीत कष्टकरी वर्गातला हा विचार आबासाहेबांच्या निधनानंतरसुद्धा पुढची पिढी चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवलेला आहे माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना चांगलं बळ देण्यासाठी या ठिकाणची जनता विशेष करून महोद गटातला आज मेळावा होता बहोद गटातली जनता मोठ्या संख्येने उपस्थित राहिली प्रत्येकाने आपापली आप <coughs> जे काही मत होतं ते मांडलं तर आमची केडर बेस पार्टी आहे तालुक्यातला केडर आणि या गटातला केडर ज्या उमेदवाराचं नाव पुढं आणेल त्यांना उमेदवारी दिल्या जातील आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या तालुक्यामध्ये आज जो उत्साह दिसतो तो निश्चितपणे येणाऱ्या पंचायत समितीवरती आणि जिल्हा परिषदमध्ये शेतकरी कामगार पक्षाला चांगल्या पद्धतीने यश मिळेल बहात्तरपासून या पंचायत समितीवरती स्वर्गीय आबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली लालबावटा तेजाने दिमाखात फडकत आबासाहेबांनी ठेवला होता आणि कार्यकर्त्यांनी त्याच्या त्याच्यासाठी कष्ट घेतलं होतं भविष्यकाळामध्ये येणाऱ्या येऊ घातलेल्या पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये परत एकदा तोच लाल बावटा दिमागात फडकोट ठेवण्यासाठी इथला कष्टकरी वर्ग शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता चांगल्या पद्धतीने जोमाने उत्साहाने कामाला लागलेला दिसून आहे आणि माझ्यासारख्या नौख्या आणि अनुभव कमी असणाऱ्या उमेदवाराला त्यांनी निवडून दिलंच पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा बाबासाहेबाचं मान कुठेही खाली जाणार नाही याच्यासाठी कष्ट घेणारा हा आमचा कार्यकर्ता आहे तसं पाहता स्वर्गीय आबासाहेबांनी तीन तीन चार चार पिढीचं सेवा केलेली आहे आणि त्या तीन तीन चार चार पिढीनी सुद्धा आबासाहेबांना एवढं सहकार्य केलेलं आहे आज जरी आबासाहेब नसतील तरी आमच्या कुटुंबावर प्रेम करणारी या तालुक्यातली गोरगरीब कष्टकरी जनता आहे निश्चितपणे काही मंडळी जरी गेली असतील तरी विशेषतः मंचावरून भाषण करत असताना सर्व वक्त्यांना मी नेहमीच विनंती करतो की कुणावरती टीका टिप्पणी करणं योग्य नाही आबासाहेबाचा तो विचार नव्हता आज काही मंडळी आमच्या उनिवामुळं किंवा माझ्या उनिवामुळं त्यांना माझे विचार पटले नसतील त्या कारणाने त्यांनी पक्षाची फारकत जरी घेतली असेल तर त्यांचे आबासाहेबांना आणि पक्षाला त्यांनी केलेलं सहकार्य हे के कमी कायम आम्ही ऋणात ठेवतो आहे आणि त्यांच्यावरती कोणीही चुकीचे शब्द उद्गारणं हे आम्हालाही योग्य वाटत नाही आणि आज ज्या पद्धतीनं या तरुणांमध्ये आणि विशेष करून ज्येष्ठ मंडळींमध्ये हा उत्साह आहे आणि स्वर्गीय आबासाहेबांचा विचार टिकला पाहिजे याच्यासाठी कष्ट करणारी जनता आहे माझ्या निवडणुकीमध्ये ज्या चप्पल जीवणारे जे काही आबासाहेबांचे कार्यकर्ते होते किंवा भाजी विकणाऱ्या ज्या काही मावश्या होत्या त्यांनी मला सहकार्य केलं त्यांनी येऊन मला पाठबळ दिलं त्याच पद्धतीनं आज ज्यावेळेस मी म्हणजे लोटेवाडी नगरीमध्ये प्रवेश करत असताना त्या साव आजीनं ऑक्शन केलं याच्यावरूनच कळतं आहे की ही जनता माझ्यापेक्षा मी खूपच बारका कार्य करताय पण ज्या पद्धतीनं आबासाहेबांनी हा विचार टिकवलेला आहे आणि तो विचार टिकवण्याची जबाबदारी आता आमच्या खांद्यावर जरी आली असली तरी त्याला पाठबळ देणारी ही जनता आहे जनतेमुळंच आम्ही आहोत ते कदापि विसरणार नाहीत आणि निश्चितपणे भविष्यकाळामध्ये इथल्या कार्यकर्त्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतील जो काही विकास करायचा असेल त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत स्थानिक त्या निवडणुका येत्या त्या सोळावर लढणाऱ्या स्त युतीमध्ये काय मी महा डोळवाडीमध्ये जो उच्चार केला की निश्चितपणे आम्ही स्वबळाची तयारी करतो आहे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आपण निश्चितपणे इथल्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळणं गरजेचं आहे आम्हाला आमच्या विधानसभेला ज्यांनी ज्यांनी मदत केली विशेष करून महाविकास आघाडीतल्या घटकांनी त्यांनाही आम्ही सोबत घेणार आहोत तर हे घेत असताना इतर पक्षाची आपण युती करायची की नाही हे पूर्णपणे केडरवर अवलंबून असतं आज केडरचं म्हणणं असं आहे की आपण स्वबळावरती निवडणुका लढवू जेणेकरून आपल्या पक्षातल्या बऱ्याचशा तरुण चेहऱ्यांना आणि नवख्या चेहऱ्यांना संधी मिळेल जेणेकरून पुढच्या येणाऱ्या ज्या काही पक्षाच्या ध्येय धोरणं आहे त्याच्यासाठी या तरुणांना संधी देणं गरजेचं आहे असं केडरचं सध्याचं म्हणणं आहे पण मी केडरच्या समोर कदापि जाऊ शकत नाही आजची परिस्थिती जरी अशी असली सोबळाची भविष्यामध्ये केडरनी जर सांगितलं की आपण परिस्थितीनुसार जो आजचा निर्णय आहे तो चेंज करूया तर केडर हा पूर्णपणे निर्णय घेतो आमचे तालुक्याचे चिटणीस हे केडरचं म्हणणं ऐकून घेतात आणि त्याच्यानंतर हा निर्णय घेतला जातो मी निर्णय घेण्याचा मला पूर्णतः निर्णय घेण्याचा अधिकार नाही केडरचं म्हणणं ऐकून आणि केडरचा जो काही निर्णय असेल त्याच्याशी बांधील राहून आम्ही पुढच्या निवडणुका लढू पण आज तागा येत तरी निश्चितपणे आम्ही सोबळाची तयारी करतो आहे आणि मला वाटतं केडरनी घेतलेला निर्णय हा खूप चांगला आहे आणि तोच निर्णय कायम शेवटपर्यंत राहील असा मला विश्वास आहे